बिहारचे मुख्यमंत्री नितीश कुमार यांनी जाहीर कार्यक्रमात एका मुस्लिम समाजातील उच्च विद्याविभूषित महिलेचा हिजाब खाली खेचला. या घटनेचा देशभरातून निषेध होत असताना नुकत्याच पार पडलेल्या अंबेजोगाई नगर परिषदेच्या निवडणुकीत वार्डात आपल्या समाजाची किती मतदान आहेत, त्यामुळे मलाच उमेदवारी द्या, त्यासाठी सर्व अटी व शर्ती पूर्ण करणारे मुस्लिम समाजातील अनेक प्रमुख उमेदवार व स्टार प्रचारक दोन्हीही गटात होते. अपवाद वगळता काहीजण आज उपजिल्हाधिकारी यांच्या कार्यालयात घटनेच्या निषेधार्थ निवेदन देण्यासाठी प्रमुख कार्यकर्ते व धर्मगुरूंची उपस्थिती होती. शहरात दोन्हीही आघाडीचा प्रचार करणारे मुस्लिम समाजाचे राजकीय कार्यकर्त्यांना समाजाच्या मुलीवर झालेल्या अन्यायाविरुद्ध आवाज उठवण्यासाठी कोणी रोखले नसताना प्रमुख कार्यकर्त्यांना अशा सामाजिक प्रश्नावर भूमिका घेण्यासाठी आपल्या नेतृत्वाची भीती वाटते का, असाही सवाल समाजातील नागरिक नेत्यांना करत आहेत. एकाही शहरातील प्रमुख कार्यकर्त्यांनी घटनेचा निषेध केला नाही, कारण काय? समाजावर झालेल्या अन्यायासंदर्भात भूमिका घ्यायची नाही, मात्र समाजाच्या मतावर सतत दावा करायचा कोणत्या आधारे सांगतात तेच जाणो, असाही सवाल आता समाजातील प्रमुख नागरिक करत आहेत.